नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण महाराष्ट्रातील 10 अप्रतिम घाटांचा प्रवास करणार आहोत, जिथे निसर्ग सौंदर्य, शांतता आणि थरार अनुभवायला मिळतो. चला तर मग सुरू करूयात महाराष्ट्राच्या डोंगर रांगांमधील या अद्भुत घाटांचा शोध. नंबर 1, भोरघाट. याची उंची सुमारे 2000 फूट इतकी आहे. भोरघाट, ज्याला खंडाळा घाट म्हणूनही ओळखले जाते, हा पुणे आणि मुंबईला जोडणारा ऐतिहासिक घाट आहे. हा घाट प्राचीन काळी व्यापारी मार्गासाठी वापरला जात असे. येथील हिरवेगार डोंगर, वळणदार रस्ते आणि सुरुवातीच्या रेल्वे पुलाची रचना पाहणाऱ्याला थक्क करते. पावसाळ्यात धबधबे आणि धुक्यांमुळे हा घाट अधिकच सुंदर दिसतो. नंबर 2, माळशेजघाट. याची उंची सुमारे 2200 फूट इतकी आहे. माळशेजघाट पावसाळ्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. येथील धबधबे, हिरवीगार वनराई आणि पक्ष्यांची विविधता यामुळे पर्यटक आकर्षित होतात. फ्लेमिंगो पक्ष्यांचे स्थलांतर पाहण्यासाठी हा घाट अत्यंत लोकप्रिय आहे. नंबर 3, ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाट हा पावसाळ्यात धबधब्यांसाठी ओळखला जातो. हा घाट पुण्याच्या पश्चिमेला मुळशीजवळ आहे. याची उंची सुमारे 2000 फूट इतकी आहे. डोंगर रांगांमधील हिरवाई, धुके आणि निसर्गाच्या शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर हा घाट नक्कीच भेट देण्यासारखा आहे. नंबर 4, आंबेघाट. कोल्हापूर आणि रत्नागिरी जिल्ह्याला जोडणारा हा घाट पश्चिम घाटातील सौंदर्याचे उत्कृष्ट उदाहरण आहे. याची उंची सुमारे 2000 फूट इतकी आहे. येथे निसर्गाच्या कुशीत आराम करण्याचा अनुभव मिळतो. पावसाळ्यात घाटाचा परिसर अधिकच सुंदर दिसतो. नंबर 5, कास घाट. कासपठार हे जागतिक वारसा स्थळ आहे. याची उंची सुमारे 3600 फूट इतकी आहे. कास घाटावरून दिसणारे दृश्य अतिशय मनमोहक आहे. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात फुलांच्या विविध रंगांनी हा परिसर सजतो. नंबर 6, नाणेघाट. नाणेघाट हा प्राचीन व्यापारी मार्ग आहे. हा घाट पुणे जिल्ह्यात जुन्नर जवळ आहे. याची उंची सुमारे 2461 फूट इतकी आहे. येथे एका प्राचीन गुहेतील ब्राह्मणी लिपीतील शिलालेख ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत. घाटाच्या टोकावरून दिसणारे दृश्य अगदी मंत्रमुग्ध करणारे आहे. नंबर 7, वरंधा घाट. याची उंची सुमारे 2000 फूट इतकी आहे. वरंधा घाट हा कोकणातील निसर्ग सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. येथे कमी गर्दी असते, त्यामुळे निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवण्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय आहे. हा घाट पुणे आणि महाडला जोडणारा घाट आहे. नंबर 8, खंबाटकीघाट. खंबाटकीघाट हा सातारा आणि पुण्याला जोडतो. याची उंची सुमारे 1800 फूट इतकी आहे. या घाटाचा रस्ता अतिशय व्यवस्थित आहे आणि इथे ड्रायव्हिंगचा आनंद वेगळाच आहे. पावसाळ्यात घाटाच्या बाजूने वाहणारे पाणी आणि हिरवाई मनमोहक असते.
नंबर 9, तळकोकण घाट. हा घाट कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडतो. याची उंची सुमारे 2500 फूट इतकी आहे. येथे डोंगराच्या कुशीत धबधबे, घनदाट जंगल आणि कोकणातील निसर्गसौंदर्य अनुभवायला मिळते. नंबर 10, कुंभार्ली घाट. कुंभार्ली घाट रत्नागिरी जिल्ह्यात असून तो कोयना अभयारण्याच्या जवळ आहे. याची उंची सुमारे 2500 फूट इतकी आहे. या ठिकाणी निसर्गाच्या शांततेचा अनुभव घेता येतो. ट्रेकिंगसाठी हा घाट प्रसिद्ध आहे. तर महाराष्ट्रातील हे घाट म्हणजे निसर्गाचे रत्न आहेत. यातील प्रत्येक घाटाची स्वतःची एक खासियत आहे. तुम्हाला यापैकी कोणता घाट सगळ्यात जास्त आवडला? कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासासोबत.